2022-23 चा तो काळ होता जेव्हा महाविकास आघाडी सरकार सत्तेत होतं आणि देवेंद्र फडणवीस विरोधी पक्षनेता म्हणून काम करत होते. IPS अधिकारी रश्मी शुक्ला यांच्या विरुद्ध महाविकास आघाडीकडून फोनच्या मदतीने पोलीस अधिकाऱ्यांची पोस्टिंग आणि बदलीत भ्रष्टाचार झाल्याचा रिपोर्ट त्यांनी त्यावेळी दिला होता आणि यावरून त्यावेळी विरोधी पक्ष नेते असणाऱ्या देवेंद्र फडणवीस यांनी महाविकास आघाडी सरकारला टार्गेट केलं होतं, जे प्रकरण त्यांनी समोर आणलं होतं. आणि आता या सगळ्यानंतर मध्यंतरी आता 3-4 वर्ष गेली, नेमकं काय काय झालं हे मी काय नव्यानं सांगायला नको. पण आता याच भाजप पक्षातील प्रदेशाध्यक्ष महसूल मंत्री असणारे चंद्रशेखर बावनकुळे कार्यकर्त्यांना म्हणतात की तुमच्या सर्वांचे मोबाईल आणि व्हॉट्सअप सर्व्हेलन्सवर आहेत. हा विरोधाभास समजत नसताना सध्या चंद्रशेखर बावनकुळे यांच्या या विधानानं खळबळ माजली आहे. विरोधी पक्षांकडून त्यांना अटक करावी अशी मागणी केली जाते. पण मग खरंच असं आहे का? भाजपने एक एक कार्यकर्त्यांवर लक्ष ठेवलंय का? भाजपला नेमकं काय हवंय? बावनकुळे नेमकं काय म्हणाले? चला याबद्दलच सविस्तर बोलूयात. नमस्कार, मी संजना, Cut To Cut मध्ये आपलं स्वागत. आता सुरुवातीला नेमकं काय झालंय मी सांगते. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीपूर्वी भंडारा येथे गुरुवारी दिवाळी मेळावा आयोजित करण्यात आला होता. याच अनुषंगाने आमदार पंकज भोयर, आमदार परिणय फुके, माजी खासदार सुनील मेंढे, जिल्हाध्यक्ष आशू गोंडाने आणि भाजप नेते जॅकी रावलानी उपस्थित होते. आणि याचवेळी बावनकुळे देखील होते आणि त्यांनी कार्यकर्त्यांची मतं जाणून घेतली, चर्चाही केली आणि चर्चा करत असताना त्यांनी काही विधानं केले. यावेळी त्यांनी कार्यकर्त्यांना तंबी दिली, धमकी दिली, सूचना दिली, घाबरून सोडलं. आता त्यांची विधानं ऐकल्यानंतर नेमकं त्यांनी काय केलं हे ऐकणाऱ्यांनीच ठरवावं, नाही का? तर बघा, भाजपने भंडारा, पवनी, साकोली आणि तुमसर या चारही नगर परिषदांमध्ये स्वबळावर निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. आणि यावेळेस बोलताना गटबाजी, लोकसभा निवडणुका, विधानसभा निवडणुका यावर देखील बावनकुळेंनी भाष्य केलं. ते काय म्हणाले, ज्यामुळे वाद निर्माण झाला, याआधी जाणून घेऊयात. निवडणुकीसाठी उमेदवारी न मिळाल्याच्या रागात एखादा कार्यकर्ता, पदाधिकारी तमाशा करतो. मात्र आता कार्यकर्त्यांना बंडखोरी केली तर त्या कार्यकर्त्यांसाठी नेत्यांची दारं बंद होतील. तुमचं एक चुकीचं बटन पुढच्या 5 वर्षाचा सत्यानाश करेल. एक नगरपालिका कमी झाली तर काही फरक पडणार नाही. तुमच्या चुका मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पंतप्रधान narendra modi सरकारच्या योजनांचा बट्ट्याबोळ केल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे चुकीचं बटन दाबून भंडाराचा सत्यानाश करू नका. सर्वांचे मोबाईल फोन सर्व्हेलन्सवर टाकल्यात, सर्व व्हॉट्सअप ग्रुप सर्व्हेलन्सवर टाकल्यात. कोण काय बोलतंय त्यावर लक्ष आहे. झालं. हे एक विधान मोठ्या प्रमाणात व्हायरल झालं आणि बावनकुळेंनी खुद्द आमदार खासदार नाही तर त्या कार्यकर्त्यांची देखील फोन निगराणी झालीये, करण्यात येते हे स्पष्ट केले. आणि बचके रहना रे बाबा, तुझ पे नजर आहे अशी थेट सूचनाच दिली असं आपण म्हणू शकतो. आणि यासोबतच त्यांनी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीबद्दल देखील भाष्य केले. ते काय म्हणाले? लोकसभा निवडणुकीत कार्यकर्त्यांमध्ये अति आत्मविश्वास दिसून आला. पराभवाचा परिणाम सुनील मेंढे यांच्यावर झाला नाही, परंतु पक्षाचं नुकसान झालं. त्याचे परिणाम सर्वांना स्पष्ट आहेत. लोकसभा निवडणुकीच्या निकालांनी भीती निर्माण केली. यानंतर कार्यकर्त्यांनी आत्मविश्वासाने विधानसभा निवडणूक लढवली. परिणामी साकोलीमध्ये नाना पटोले यांचा केवळ 208 मतांनी विजय झाला. कुणी नेता असल्याने त्याच्या कुटुंबातील सदस्यांना किंवा पत्नीला तिकीट मिळणार नाही असंही बजावलं. जर त्यांनी 51% मताची हमी दिली तरच पक्ष त्यांना तिकीट देईल असा नियमही सांगितला. आता समजा एखाद्या नेत्यांना हमी दिली आणि विजय मिळालाच नाही तर मग यावेळी पक्ष काय करणार आहे, हा देखील महत्वाचा प्रश्न आहे. याशिवाय बावनकुळे यांनी सर्वांना पक्षातील गटबाजी टाळण्यासाठी शपथ घेण्याचं आवाहन केलं. आता यंदाच्या लोकसभा विधानसभा निवडणुकीत किती बंडखोरी झाली, म्हणजे फक्त आघाडीत किंवा महायुतीत बंडखोरी झाली असं नाही, दोन्ही ठिकाणी झाली, हे काही नव्यानं सांगायला नको. आता लोकसभेबद्दल बावनकुळेंनी तर सांगितलं, आता आपण थोडंसं विधानसभेबद्दल बोलूयात. म्हणजे ज्या ज्या ठिकाणी म्हणजे भंडारा पवनी, तुमसर आणि साकोली या ठिकाणी भाजप स्वतंत्र लढणार आहे त्या ठिकाणी काय झालं होतं, तर साकोलीमध्ये अगदी कमी फरकाने काँग्रेसचे नाना पटोले निवडून आले. भंडारा मतदारसंघात महायुतीकडून नरेंद्र भोंडकर हे रिंगणात होते आणि महाविकास आघाडीकडून पूजा ठावकर मैदानात होत्या. अश्विनी लांडगे या अपक्ष उमेदवार होत्या. नरेंद्र भोंडेकर यांचा विजय झाला. तुमसरमध्ये महायुतीचे राजू कारेमोरे हे उमेदवार होते आणि आघाडीकडून चरण वाघमारे रिंगणात होते. राजू कारेमोरे यांचा यावेळी विजय झाला. खरं तर विचार करायला गेल्यानंतर अगदी 2014 पासून जेव्हा भारतीय जनता पक्ष सत्तेत आला त्यानंतर मग तो केंद्रात असो किंवा maharashtra त नेहमीच भारतीय जनता पक्ष हा विरोधी पक्षातील नेत्यांवर लक्ष ठेवून असतो, फोन टॅपिंग करत असतो. ते अनेक आरोप कित्येक वेळा केले गेलेत. 2020 ला महाविकास आघाडी सरकार सत्तेत असताना त्यावेळी गृहमंत्री असणाऱ्या अनिल देशमुख यांनी सांगितलं होतं, तत्कालीन भाजप सरकारच्या हातात असलेल्या सरकारी यंत्रणेचा वापर करून काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना नेत्यांचं फोनवरचं संभाषण ऐकण्यात आलं. विधानसभा निवडणुकीपूर्वी maharashtra सरकारचे काही अधिकारी इस्रायलला गेले होते. त्यांनी तिथून आणलेल्या सॉफ्टवेअरचा वापर करून विरोधकांचे फोन टॅप केल्याच्या तक्रारी समोर आल्यात. त्यामुळे या प्रकरणाची चौकशीही करण्यात येईल असं त्यावेळी गृहमंत्री अनिल देशमुखांनी सांगून आरोप केले होते. याच काळात फोन टॅपिंग करूनच कर्नाटक आणि मध्य प्रदेशातील सरकार पाडण्यात आलं. केंद्र सरकारनं फोन टॅपिंगचा गैरवापर केल्याचा आरोप देखील करण्यात आला होता. आणि एवढंच नाही तर अगदी 2 महिन्यांपूर्वी काही मंत्र्यांचे फोन बऱ्याचदा not reachable येत असून आपले फोन टॅप होत असल्याने मंत्री स्वतःहूनच फोन बंद ठेवतात अशी चर्चा दबक्या आवाजात सुरू आहे. बघूया या केवळ चर्चा आहेत की वास्तव हे येत्या काळातच कळेल असं ट्विट आमदार रोहित पवार यांनी केलं होतं. आणि नेहमीच या सगळ्या होणाऱ्या आरोपांवर म्हणजे आता नेहमी जे आरोप होतात त्या सगळ्या आरोपांवर चंद्रशेखर बावनकुळे यांनी शिक्कामोर्तब केलं की काय, असा प्रश्न निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. आमदार खासदार यांची चौकशी करणं किंवा जसं विरोधक आरोप करतात वॉशिंग मशीन म्हणून किंवा ईडी लावणं आणि मग त्यांना पक्षात घेणं इथपर्यंत ठीक होतं, त्यांना विचार करणं इथपर्यंत ठीक होतं, पण आता हे सगळं कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचणार आहे आणि याचं कारण काय, तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत पक्षाला फटका बसू नये म्हणून हे सगळं सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. म्हणजे लोकसभा निवडणुकीत जे काही झालं, त्याच्यानंतर विधानसभा निवडणुकीत जी काही खबरदारी घेऊन निवडून आले, त्यानंतर त्या स्थानिक स्वराज्य संस्थेकडं बघत असताना खरंच कार्यकर्त्यांनी बंडखोरी करू नये म्हणून हे सगळं चालू असेल का? म्हणजे चालूच आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. याचं कारण म्हणजे बावनकुळे यांनी केलेलं विधान. यावर अजूनही बावनकुळेंची हा व्हिडिओ बनवेपर्यंत तरी प्रतिक्रिया आली नाहीये किंवा सरकारमधील कोणत्याच नेत्याकडून याचं स्पष्टीकरण देण्यात आलेलं नाहीये. मात्र विरोधकांनी आता तोफ डागायला सुरुवात केली आहे. यावरच प्रतिक्रिया देताना संजय राऊतांनी म्हणलंय की हे राष्ट्रद्रोही कृत्य आहे आणि बावनकुळे यांना तात्काळ बडतर्फ करून त्यांना अटक केली जावी असंही ते म्हणतात. अजित पवार, शरद पवार, उद्धव ठाकरे यांच्यासोबत अनेक नेत्यांनी पत्रकारही रडारवर असल्याचा आरोपही यावेळी राऊतांनी केला. आता एवढं सगळं होत असताना महायुतीतील एखादा तरी नेता समोर येईल का, किंवा खुद्द जेव्हा महसूल मंत्री असं सांगतायत कार्यकर्त्यांचे फोन सर्व्हेलन्सवर टाकण्यात येतात, याचा अर्थ काय समजायचा? म्हणजे आतापर्यंत जे जे आरोप झाले भाजपवर ते मग खरे होते का? असे अनेक प्रश्न निर्माण होतात आणि या सगळ्या प्रश्नांची उत्तरं ज्यांनी विधान केले त्या बावनकुळेंनाच द्यावी लागणार आहेत, ज्या विधानाचं स्पष्टीकरण अजूनही त्यांनी दिलेलं नाहीये. त्यामुळे आता येत्या काळात हा मुद्दा किती तापेल, काय होईल हे सगळं पाहणं महत्त्वाचं आहे. दरम्यान या सगळ्या घडामोडीवर, या होणाऱ्या आरोपांवर, बावनकुळेंच्या विधानावर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी आवर्जून कट टू कटला सबस्क्राईब करायला विसरू नका.